रामकृष्ण हरी. श्रावण महिना म्हणजे सणांचा, व्रतवैकल्यांचा महिना. पंढरपुरामध्ये सुद्धा श्रावण महिन्यामध्ये विठ्ठल मंदिरामध्ये वेगवेगळे उत्सव, सण साजरे केले जातात. यापैकी महत्त्वाचा उत्सव म्हणजे श्रावण वद्यामध्ये होणारा देवाचा गोकुळाष्टमी उत्सव. याची माहिती आपण एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये बघतच आहोत. याशिवाय श्रावण महिन्यामध्ये देवाकडे इतर जे सण साजरे केले जातात त्यापैकी महत्त्वाचे सण म्हणजे श्रावण सोमवार, श्रावण पौर्णिमा, श्रावण शुद्ध पंचमी, नागपंचमी आणि शिराळ षष्ठी म्हणजेच गवर, श्रावण शुद्ध षष्ठी. तर श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमीनिमित्त मंदिरातील रुक्मिणी मातेला अलंकार घातले जातात आणि या दिवशी अनेक सुवासिनी देवाच्या दर्शनाला येतात. दुसऱ्या दिवशी म्हणजे श्रावण शुद्ध षष्ठीला विठ्ठल मंदिरामध्ये गवर म्हणजे गौर बसवली जाते. हा उत्सव एक दिवसाचा असतो. ही गौर एक प्रहरभर बसवली जाते. दुपारी कुंभार येऊन विठ्ठल मंदिराच्या सभामंडपात चिकन मातीची गौर बनवतात. म्हणजे एक हत्ती आणि त्या हत्तीवर बसलेली एक स्त्री आणि पुरुषाची प्रतिमा बनवली जाते. ही गवर म्हणजेच शंकर आणि पार्वतीचं एक रूप आहे. मूर्ती बनवून झाल्यावरती तिची पूजा केली जाते. अनेक स्त्रिया दर्शनाला येतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, गौरीसमोर फेर धरतात, अनेक खेळ खेळतात आणि संध्याकाळी या गौरीची विसर्जन मिरवणूक निघते आणि समारंभपूर्वक वाजंत्री लावून या गौरीचं विसर्जन चंद्रभागा नदीवरती केलं जातं. असा हा अर्धा दिवसाचा उत्सव श्रावण शुद्ध षष्ठीला केला जातो. या उत्सवानिमित्त पांडुरंग आणि रुक्मिणी माता या दोघांना अलंकार घातले जातात. श्रावण शुद्ध पौर्णिमेला श्रावणीचा उत्सव होतो. श्रावणी म्हणजे जानवं बदलण्याचा कार्यक्रम. तर देवाला तर रोजच्या पूजेमध्ये एक जानवं घातलं जातंच, पण या व्यतिरिक्त श्रावणी निमित्त देवाला अलंकाराचा पोशाख करून सर्व दागिन्यांच्या वरती सोन्याचं जानवं घातलं जातं. हा दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पौर्णिमा. याच दिवशी रक्षाबंधनाचा सुद्धा उत्सव असतो. ह्या रक्षाबंधन लक्षात घेऊन देवाला रत्नजडित राखी दुपारच्या पोशाखाच्या वेळेस बांधण्यात येते. आणि आपले जे राष्ट्रीय सण आहेत त्यापैकी पंधरा ऑगस्ट म्हणजे आपला स्वातंत्र्य दिवस हा सुद्धा अनेकदा श्रावण महिन्यामध्ये येतो. पंधरा ऑगस्ट निमित्त सुद्धा श्री पांडुरंगाला दुपारच्या पोशाखामध्ये अलंकार घातले जातात आणि अलीकडच्या काळात मंदिर समितीतर्फे तिरंगी रंगाची फुलांची आक-, आरास विठ्ठल मंदिरात केली जाते.